बाळांनो, केक खाऊन घ्या. केक लाडू खावा छान छान.
आज या लहान मुलांसोबत वाढदिवस साजरा करताना खूप आनंद झालेला आहे. यापूर्वी अनेकदा आपण विविध उपक्रम राबवलेत, पण हे माझ्या आयुष्यातल्या मच्छूभाऊंमुळे भेटलेलं सर्वात छान क्षण आहे. हे मी आयुष्यभर कधीच विसरणार नाही आणि इथून पुढं दरवर्षी माझ्या वाढदिवस किंवा माझ्या सहकाऱ्यांचे वाढदिवस या मुलांसोबत करण्याचा मी प्रयत्न करेन किंवा आग्रही राहील. तरी यांच्याकडून मिळालेल्या शुभेच्छांचा मी संचय माझ्याकडे करून धन्यवाद व्यक्त करतो.